सरकारी सरकारी अधिकारी अशा कोणत्याही प्रकारचा म्हणजे कर्मचारी असा कोणत्याही प्रकारचा महिलावर विनयभंग किंवा असं डोळ्यांनी बघण्याचा सुद्धा आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नव्हती. म्हणजे याचा इनडायरेक्टली इनडायरेक्टली जे क्रेडिट जाते ते महाराष्ट्र शासनाला जाते, त्यांचं या प्रशासनावर कंट्रोल राहिलेलं नाहीये. हा तलाठी जो कोण आहे ज्याने हे कृत्य निंदनीय कृत्य केलेलं आहे, या तलाठ्याने मागील सहा का आठ महिन्या अगोदर ससुनवरे गावामध्ये यांनी भ्रष्टाचार करताना याला पकडलेला आहे माझ्या माहितीप्रमाणे, आणि याच्यावर गुन्हा दाखल होऊन भ्रष्टाचाराचा गुन्हा दाखल होऊन ही सगळी बाब त्याच्या पुढे लागलेली होती. हा सस्पेंड झालेला होता, हा परत येऊन इथे अशा प्रकारचं निंदनीय कृत्य करायला लागलेला आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. तलाठ्याने एका महिलेचा विनयभंग केला आणि अखेरीस कुठे ना कुठेतरी वसईच्या जनतेला या सगळ्या गोष्टींचा तिरस्कार करण्यासाठी आज या ठिकाणी आलेला आहेत. यावेळेला माझ्यासोबत ऍडव्होकेट जिमी गोन्साल्विस आहेत, जाणून घेऊया. जिमीजी, नेमकं सगळं काय चाललंय Vasai Virar?
आता बघा, हा जर विषय बघितला तर आता आमच्या डॉमिनिका मॅडम ह्या महिलांतर्फे याचं आंदोलन करत आहेत आणि या गोष्टीबाबत त्यांनी निषेध करण्यासाठी आज तहसीलदार कचेरीसाठी पुढे जमलेले आहेत. तुम्ही जर बघितलं तर वसईमध्ये आजपर्यंत असा कधी प्रकार झालेला होता का? तर आजपर्यंत झाला नाही. स्वत-, देश स्वतंत्र झाल्यापासून सरकारी, सरकारी अधिकारी अशा कोणत्याही प्रकारचा म्हणजे कर्मचारी असा कोणत्याही प्रकारचा महिलावर विनयभंग किंवा असं डोळ्यांनी बघण्याचा सुद्धा आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नव्हती. म्हणजे याचा इनडायरेक्टली इनडायरेक्टली जे क्रेडिट जाते ते महाराष्ट्र शासनाला जाते, त्यांचं या प्रशासनावर कंट्रोल राहिलेलं नाहीये. हा तलाठी जो कोण आहे ज्याने हे कृत्य निंदनीय कृत्य केलेलं आहे, या तलाठ्याने मागील सहा का आठ महिन्या अगोदर ससुनवरे गावामध्ये यांनी भ्रष्टाचार करताना याला पकडलेला आहे माझ्या माहितीप्रमाणे, आणि याच्यावर गुन्हा दाखल होऊन भ्रष्टाचाराचा गुन्हा दाखल होऊन ही सगळी बाब त्याच्या पुढे लागलेली होती. हा सस्पेंड झालेला होता, हा परत येऊन इथे अशा प्रकारचं निंदनीय कृत्य करायला लागलेला आहे. हा तलाठी फक्त एक उदाहरण आहे. या पालघर जिल्ह्यामध्ये प्रशासनाला कोणी वाली राहिलेला नाही. माझ्या तर माहितीप्रमाणे तलाठी, सर्कल अधिकारी, साधा साधा पोलीस, पोलिसांचा हवालदार वसई मोठ्या मोठ्या वीस वीस लाखांच्या गाड्या घेऊन फिरत आहेत. हे पैसे येतात कुठून? हे पैसे येतात कुठून? यांना कुठे तर भ्रष्टाचाराला प्रशासन आणि मंत्री, महाराष्ट्र शासन हे कुठे तर यांना पाठराखण करत आहेत. तर हे का होत आहे? तर राज्याचं सरकार आहे तेच मुळात असं तुटून फुटून रिक्षा सरकार झालेलं आहे. त्याचा फायदा हे खालचे तलाठी लोक घेत आहेत. आता वसईमध्ये जमिनीला प्रचंड बाजारभाव वाढलेला आहे, त्यामुळे हे तलाठी जे आहेत, हे महसूल प्रशासन बोला, हे सगळी लफडी चालू आहेत. आता ह्या महिलेसाठी महिला जे आपली भगिनी आहे तिने तिने काय वारस चढवण्यासाठी गेलेली होती आणि त्यांनी हा निंदनीय प्रकार केलेला आहे.
करोडो रुपये सरकार खर्च करत आहे. तर आमचं म्हणणं म- म- असं आहे की देशात मोदींनी तिसरा श- शपथविधी घेतलेला आहे, तर पालघर जिल्ह्यामध्ये जितके पण तलाठी कार्यालय आहेत तिथे सीसीटीव्ही लावावे ना. त्या सीसीटीव्हीचं प्रत्येक अ, तहसीलदार ऑफिस आणि कलेक्टर ऑफिसला त्यांचं बॅकअप ठेवावा ना. या गोष्टी होणार नाहीत. मुळात हे तलाठी जागेवर नसतात. वसईत तलाठी आहेत की दलाल आहेत तेच आम्हाला कधी कधी समजत नाही.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर Vasai talathi आहेत की हे वसुली करणारे मास्तर आहेत, या प्रकारचे चित्र Vasai Virar सध्या दिसत आहेत. या घटनेचे तीव्र पडसाद जे आहेत ते आपल्याला इथे उमटताना दिसतात. असं असताना महिला भगिनी जे आहेत त्या आपल्याला या ठिकाणी एकत्रित झालेले दिसतात. असं असताना गृहमंत्री याच्यावरती काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.